हाय मित्रांनो, ही बघा चार कापून आली, आता गुरांचा शेण काढते. बघा कशी भरते बघा पटापट. हे बघा, तरी 10-15 घमेले निघतात काय ग?
15 घमेली होतात.
15 घमेले तिचे होतात घमेले. हे शेण सकाळी तेवढे, संध्याकाळी तेवढे, होय ना ग? आम्हाला शेणी पण देते हो ही, सुकवते ना शेतात गौरी, तर आम्हाला पण देते भरून. बघा एकटीने उचलला ना बाई. आता बाजूला शेणकई केलेली आहे त्या लोकांनी, ते बघ तिथे शेण टाकतात. म्हणजे हे उन्हाळचं सुकणार नाही, मग ते खत होणार, होय ना ग?
शेतात टाकायचं ना.
ते पूर्ण सुकलं ना शेणकईमधलं का मग पुढच्या वर्षी लावणी लावायच्या आधी शेतामध्ये टाकायचे ना ग सुकलेलं? शेतामध्ये टाकायचं, मग भाजवल करणार, छान होतात मग भात. बघितलं तिचं भात कसं, शेतं कशी हिरवी हिरवी गार झालेत एकदम. ही सगळी तिची छोटी छोटी पिल्लं आहेत, पाडी पाडा सगळं. आणि मोठी गुरं गेलेत चरायला. मोठी गुरं 15 आहेत आणि हे आहेत किती, 3 6 हे आहेत छोटे छोटे बछडे. हे बघा, आणि वाडा किती मोठा आहे तो बघा. बाई एकटीच उचलते घमेले बघा कसे. जवानी आहे आपली तिची, करते. मग म्हातारपणी मग त्रास होतो हो आपल्याला. जवानीमध्ये काय वाटत नाही, म्हातारपणी मग आपल्याला त्रास होतो. काय करणार, पण करावं लागणार ना. हो, आपल्या पोटाला भूक आहे म्हटल्याच्यानंतर करायला लागणार. हे बघा, छोट्या बछड्यांना पण तिने चार टाकलं नाही बघा. हे आता सोडू शकत नाही ह्यांना, म्हणून साठी यांच्यासाठी चार. आणि मोठ्या गुरांना बाहेर चरून आणणार आणि मग गायला सुद्धा देणार चारा. हे बघा, आता हिचं शेत आहे म्हणून काय नाही तिच्या बाबांचं. आता कोण कोण लोक ना दुसऱ्यांची शेती कोण लावत नसेल ना तर त्यांच्याकडे सांगतात, ओ तुमची चार शेतातली मला द्या, असं सांगतात आणि मग घेतात चार. मस्त आहे बघा कोकणचं निसर्ग, कोकणची माणसं आहेत ना कष्टाळू. बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा.